आलं लक्षात? त्यांच्या लक्षात येईल की बाबा हे सहजासहजी पाठपुरावा सोडणार नाही. मग त्यांचा जो काही पाठपुरावा आहे ते करतील, IGR पर्यंत करतील. म्हणजे महसूलचं जे आहे गव्हर्नमेंटचं, त्या पूर्ण विभागांशी त्या चर्चा करतील. लक्षात आलं का की बाबा लोक पेटून उठलेले नाही का, आता हे काय सुट्टी देणार नाहीत. हा मी सुरुवातीला सांगितलेलं आहे, हा प्रश्न तुमचा आहे आणि चर्चा वादळी होणार आहे. मला किती माहिती आहे नाही आहे हे महत्वाचं नाही. माझं रान चाललेलं नाही, माझं जमीन चाललेली नाही. लक्षात आलं का? हे ज्याचं चाललेलं आहे तुझं आहे, तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, अशी उक्ती का येऊ नये, अशाप्रमाणे हे सगळं आहे. लक्षात आलं का? मला बऱ्यापैकी कोण कुठं आहे कुठला आहे ढोबळमानाने माहिती असतं. तर कुणी कसा पाठपुरावा करावा हा ज्याचा त्याचा वैयक्तिक आणि सोकुशीचा प्रश्न आहे. सानवी चौरे, मार्गिके लगत आहे दोन्हीकडे. लगे म्हणलं माहिती म्हणलं की लगेच पटकन लिहून टाकलं. अहो पण त्याचं आता काय, आता सगळी जिम्मेदारी आमच्यावरती सोडून दिल्यावरती कसं व्हायचं? लक्षात आलं का? काल देखील सांगितलेलं आहे की बाबा काही गोष्टी ह्या आता हे तुमचा आमचा शेतकरी भूमिपुत्र कष्टकरी आणि जमीन मालक म्हणून प्रचार प्रसार आणि प्रबोधनार्थ जनजागृतीसाठी जनहितार्थ कार्यक्रम आहे. पण काही सेवा ह्या पूर्ण मूल्याधारित आहेत. आलं लक्षात? त्यासाठी वेगळी एक पूर्ण कार्यरत आहे शाखा. 54 लोकांनी मतदान केलेलं आहे. एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? 67% होय म्हणतायत, 33% नाही म्हणतायत. दुपारी ज्यांनी कोणी माझ्याबरोबर फोनवरती चर्चा केली, अलग लक्षात, एक लक्षात घ्या, मी ज्या वेळेस प्रत्येक व्यक्तीचे बरेच पैलू असतात, लक्षात आलं का? इथं मी सार्वजनिक उपक्रम म्हणून येतो, पण याच्यानंतर ठरवलेलं आहे मी की मी फक्त गंभीर जे लोक आहेत त्यांच्यासाठीच वेळ देणार. लक्षात आलं का? आणि तिथं काही मला थोडे लिमिटेशन्स, म्हणजे काय म्हणू शकता तुम्ही त्याला की थोडंसं रेस्ट्रिक्शन्स, म्हणजे काही माझ्या नियम अटी आहेत त्या हिशोबाने व्यावसायिक व्यावहारिक गुप्ततेच्या हिशोबाने मी सगळं खडाखडा बोलू शकत नाही. लक्षात आलं का? आता कुठपर्यंत पोहोचलो आपण की तुम्ही मूल्यांकन घेताना तुम्ही स्वतः सुद्धा किती नवीन नियमावलीबद्दल जागरूक आहात ते तिथं उतरणं गरजेचं आहे. आज काय सांगितलं 2 अपडेट, एक मार्गिकेपासून 50 मीटर म्हणजे मध्यापासून काय साईडपासून चा गट तो तुम्ही पाहायचा आहे जे मार्गिके लगत आहेत मुख्य गटाच्या मागचे, आलं लक्षात? तर ती पात्रता तुमची निम्म्यानी येते मार्गिके लगतच्या गटाच्या मूल्यांकनाच्या. तर ते फक्त मूल्यांकन करताना जे कोणी आहेत त्यांना फक्त आठवण करून द्यायची की बाबा साहेब ते 50 मीटर तर लक्षात आहे का. दुसरी गोष्ट, गावठाण 7000 लोकसंख्या का काय बघून घ्या, तिथून 1500 मीटरची जी हद्द आहे तर तिथं सांगायचं की साहेब ते जरा असं बघा बरं ते UDCPRचं काय अपडेट आहे. लक्षात आलं का? आज जरी कोणी जागरूक नसेल पण जर का ही गोष्ट सुरुवातीपासून जर का तुम्ही काय म्हणते त्याला कित्ता गिरवला तर एक ना एक दिवस ही गोष्ट मान्यच करावी लागेल. कारण का कुठलेही नियम एकमेकाला काटणारे नसतात. लक्षात आलं का? एकीकडे जर सरकार म्हणतंय की हे प्रस्तावित रहिवासी आहेत, आलं का, तर मग रहिवासीच्या निम्म्याने त्याचा दर होतो का? जे काय आहे, मी काय म्हणतो, मी ह्यातला एक्सपर्ट नाही, I am not a professional, मी ह्याचा काय व्यावसायिक नाहीये. तर जे कोणी आहेत त्यांना तुम्ही विचारायचं आहे. ज्ञान फाडू साहेब, शक्तीपीठ एक्सप्रेसवेला वाढीव किमतीसाठी केस टाकू शकतात का, की दिलेली रक्कम उगमक घ्यावी लागेल? उगमक म्हणजे नाही कळलं मला. ठीक आहे, खूप महत्वपूर्ण माहिती आहे. सानवी चौरे म्हणतायत 55 लोकांनी मतदान केलेलं आहे. एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? येस म्हणणारे 65 आहेत टक्के आणि नो म्हणणारे 35%. आता आपण आलेलो आहे UDCPR आणि मार्गिके लगतच्या 50 मीटर पर्यंत. ठीक आहे, आता आपलं शेतीचं झालं, मार्गिके लगतचं झालं, गावठाण हद्द लगत नगरपालिका वगैरे सगळ्यांनी आपापल्या हिशोबाने विविक्षित क्षेत्र असतं बरं का, तिथं लक्षात ठेवा. विविक्षित क्षेत्रामध्ये सुद्धा दोन तुम्ही तफावतीने बघायच्या. 56 लोकांचं मतदान आलेलं आहे, एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? यस 66%, नो 34%. तिथं काय की जर का तुम्ही इकडं पटीचा हिशोब करायचा, त्याच्यामध्ये पाहायचं आणि त्या हिशोबाने पुढं मार्गक्रमण करायचं. शेत जमिनीचं किती पट आहे आणि तुमच्या रहिवासी किंवा विविक्षित क्षेत्राचं किती पट आहे, तर ते अंदाजे दोन्ही.